बहीण भावाचे नाते हे अतूट नाते राहते. भांडणं होतात, मारामाऱ्या पण होतात, पण प्रेम मात्र कमी होत नाही. बहीण भावाला राखी बांधून आजन्म रक्षण करण्याचे वचन दिले जाते, पण आज मात्र बहीण भावाची कायमची ताटातूट झाल्याची घटना सायंकाळी सहा वाजताच्या दरम्यान उगवा फाट्याजवळ घडली आणि बहीण भावाची कायमची ताटातूट झाली. उगवा गावात तुकाराम बीज हा आध्यात्मिक कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमानंतर महाप्रसाद घेऊन उगवा येथील रहिवासी दीपक साखरकर, वय अंदाजे तीस ते बत्तीस वर्ष, हा आपल्या बहिणीला रेल्वे स्टेशनवर सोडायला गेला. बहिणीचा निरोप घेऊन दीपक हा परत गावाकडे जाण्यास निघाला. या दरम्यान वळणावरून भरधाव येणाऱ्या झायलोने दीपक यांच्या दुचाकीला जोरदार धडक दिली. ही धडक एवढी भीषण होती की या धडकेत दीपक याची दुचाकी उडून रस्त्याच्या बाजूला जाऊन पडली. या धडकेत उगवा येथील रहिवासी दीपक पाखरे साखरकर याचा घटनास्थळीच मृत्यू झाला. धडक दिल्यानंतर झायलो चालकाने गाडीसह घटनास्थळावरून पळ काढला, पण येथील नागरिकांनी आपले संपर्क लावण्यास सुरुवात केली आणि ही झायलो गाडी गांधीग्राम येथे ग्रामस्थांनी पकडली. या वाहन चालकाला चांगला चोप दिला. त्यानंतर गावकऱ्यांनी ही गाडी व चालकाला पोलिसांच्या स्वाधीन केले. सर्वांशी मिळून मिसळून राहणाऱ्या दीपकचा अचानक जाण्याने परिसरात हळहळ व्यक्त होत असून गावात शोककळा पसरली आहे.